बाई ही शिवबाची तलवार, बाई हा दुर्गेचा अवतार.
जय शिवराय सगळ्यांना.
जय शिवराय, जय शिवराय.
आता आपण चाललोय पंढरपूरला. तर स्पेशल आहे आता शिवजयंतीनिमित्त आमच्या मूळमध्ये कुर्ता काय भेटत नाही, तर कुर्ता आणण्यासाठी आम्ही खास पंढरपूरला निघालो बरं का.
मग काय तर.
तर ते कुर्ता लय भारी आहे, तुम्ही घातल्यावर बघा. आम्ही आता हे पण मेकअप करणार आहे. मी फेटा बेटा घालून मस्त पांढरे कपडे, वा एक नंबर शिवजयंतीचा.
शिवानी सारखा मेकअप मी पण माझा माझा करणार आहे आणि ह्यांनी पण तयार होणार आहे.
हा.
तर परत आत्या पण साडी वगैरे घालते. आमच्या सगळ्यांचा फॅमिली फोटो तुम्हाला बघायला भेटते खास शिवजयंती निमित्त.
हा. लय भारी, लय भारी. माझा कुर्ता आणि फेटा एक नंबर दिसणार आहे, असं मिशा विशा पिळून नाथ खोळा. चला मग पंढरपूरला जाऊन कुर्ता घेऊन येऊ मस्त पटाक देशी.
चला चला.
घेतला बघा कुर्ता. कुर्ता तर आमचं राहिलं होय कुर्ता. तर उघडून दाखव ग.
त्या कुडत्यासाठी आम्ही मोहोळवरून पंढरपूरला आलो.
पंढरपूरला आला हो. असा कुर्ता आहे. आता ही आता घातल्यावर दिसत सगळ्यांना आता होय.
हा,
कसा आहे आता हे फेटा बिटा घातला ना, एक नंबर दिसतंय हा.
एक नंबर म्हणजे आता
पंढरपूर मध्ये राय फार्मसी शाखा आहे बरं का, पण घेतलाय आम्ही. चांगलंच वाटतंय.
आता पंढरपूरला आलोय म्हणल्यावर थोडीफार म्हणलं आपल्याला पण शॉपिंग करावं. कुर्ता घेतला, जरा दोन चार कपडे बिपडे घेतली. I I I I, एवढे कपडे बघून बायको आता शिवाय देते, म्हणणार आता एवढ्या मोठ्या मॉलमधनं कपडे आणले म्हणल्यावर नवऱ्यानं लय पैसे घालवले काय की. जरा बायकोपासून जरा जपूनच राहावं लागतंय.
चला थोडीफार खरेदी केली. फेटा आता फेटा राहिलाय फक्त. आता फेटा घ्यायचा, कुर्ता वगैरे सगळं घेतले. आता म्हणलं आता पंढरपूरला आल्यासारखं खरेदी करावं वायसोनी. आता चला फेट्याकडे जाऊया आपण.
फेटा कुठं भेट?
आमचे मॅडम तयार व्हायला लागले त्या. आमचं अजून गरीबाचं काय ना, त्यांचं बघ कसं भारी भारी आहे. साडी घातली एकदम चकुटमध्ये, चंकी पंकी काष्टा साडी का नाही का बनाय चालू आहे आता कार्यक्रम.
हम्म.
बघू झाल्यावर दिसतंय आता सगळं होय.
झाल्यावर कळलं योगिता कशी नटली ती.
हा घातलं बघा सोनं नाणं. आता हेअरस्टाईल बनवाली मॅडमी म्हणलं
तुम्हाला उचकी काय थांबा ना तुमची.
उचकी बक्की कोणतं ध्यान काढायला माझं का?
कोण काढायला? मी इथं असताना ध्यान कोण काढायला सांगा.
काय माहिती कोण काढायला लागलंय. हेअरस्टाईल लयच भारी करायला ये बाबा, काय खरं नाही आता. सोनं नाणं घातलंय तीन तीन होय. लय पांढरं झालं बाबा.
स्वतःची स्वतःला हेअरस्टाईल जमणं पण
भाग्य आहे, मोठी मोठी गोष्ट आहे.
हा भाग्याचं काय भाग्य.
मॅडम झाले बघा एवढं तयार. आता गजरा ही लावलाय मॅडमने. आता मॅडमचं चालू आहे लिपस्टिक लावायचं.
बायाला काय बोलायचं नसते अजिबात सुद्धा. आजच्या दिवशी मेकअपचा दिवस असतोय आज स्पेशली. एवढं मोठं गहिना घातलं ते बायकोनं आहे का, एवढं लांब सगळं सोनं घातलंय सगळं. उगोगच आहे का नाही गाई?
1 ग्रामच्या.
1 ग्रॅमचा आहे. आता चंद्रकोर लावायची मस्त छान. कानातला तर कसं घातला टिपेरी टिपेरी. लय आकरून उगवत आता ही खिडकी दिसेल तुझ्या. लय
तुम्ही कशाला इकडून काढाला?
<laughs> दाताची खिडकी दिसली मी लोक म्हणणार दाताला बळूक पडले. होय, <laughs> खेडला होता म्हणून.
काढलाय दात पैसे देऊन.
झाला आता अंतिम टप्प्यात आहे सगळं झालं आता ओके मध्ये कार्यक्रम थोडंफार राहिले आता नाही का. इथं बघा आपले बुलेट तयार आहे, झेंडा वगैरे लावून सगळी. आता बुलेटवर पण फोटोशूट करायचंय. कसं आहे झेंडा कसा फडकायला लागला बघा. झाली बघा योगिता तयार एकदाची. आता बिंदी राहिली, बिंदी घातली.
ओके का?
क्या होत आहे
तर इकडं इकडं हलते.
सुरेशन टाकू द्या पलमिंग मधलं.
वरी घ्यावं लागते, हे दिसेना की चंद्रपूर.
कसं तुझं म्हणायचं आपल्याला काय कळतंय आता इथलं. हां, मला कळल्यावर मी काय हे झालं नसतो का?
हे चंद्रकोर हा झाकून चाललं मी मेन.
हां बघू एकदा मागं सरून दाव कसं दिसतंय. थांब थांब, वडकं तिडकं झालं कर बरं जरा नीट. वडकं तिडकं झालेलं सगळं कसं परफेक्ट असावं सगळा कार्यक्रम. हां बरोबर आहे का नाही? दिसतंय का ओके मध्ये? मेकअपवाली माहीत आहे ना तुला कशी असते ती, एकदम क्लिअर कट लागते त्यांना. हां
ते मेकअप वाले येते, आपण मेकअप लावा.
मेकअपवाल्यापेक्षा काय कमी आहे का तू? थांब
अहो ते तुटून काढ, तोडून काढ चाल, तेव्हा शांत बस चाल.
थोडं असं वड खाली. हां बस बस बस. हां आता आलं बराबर. अरे बघा असं केलंय बघा सगळं. साडी, ही कंबर पट्टा आणि हे सगळं गळ्यातलं आणि ही योगिता.
आणि हे योगिता
चांगलं दिसते आता. आणि आपले ते महाराज छत्रपती शिवाजी महाराज. हां हे असं आहे. तर हे असं घेऊन आपल्याला फोटोशूट करायचं आपल्याला.
फोटो काढायचा तुम्ही.
तर कमेंट करा योगिता काही दिवशी सांगा. जर आपल्याला फोटोशूट पण करायचं. गाडीला झेंडा बेंडा लावून एकदम तयार केले मी. नाथखोळा.
योगिता कशी दिसते सांगा. शिवानी छान दिसत होती का योगिता?
हां दोघी पण छान दिसते त्या. <laughs> करू कट मग गोष्टीवर आता. एवढं रागानं बघती का काय आता
आता मारते तुम्हाला तलवारीनं.
मला?
खिपशी. तर ही असे योगिता मजा करते बघा आमची. चल तलवार धर म्हणलं तर काढून मलाच मारा लागली आहे. तर आमचं मी शत्रू आहे का तुझा?
शत्रूला मारते ते ना.
फोटोशूट चालू आहे आमचं, मज्जा मज्जा होय का नाही ग? तर थोडा थोडा आता मेकअप बिघडायला लागलाय, लय उशीर झाला का नाही ग? अजून माझ्या संगत फोटो काढाय तुला.
आवरा मग, आवरा पटकन.
आवरतो आवरतो, थांब. किती उशीर झालं उभा राहिली, वारं काय वाऱ्याचं नामोनिशान नाही. हा फोटोशूटच्या टायमाला बरोबर वारं गेलं कुठं निघून.
काय उकडा. ऊनच्या ऊन लागायला लागलं.
मग काय 10-15 मिनटं झाली आम्ही वाडा बघता वाऱ्याची, वारं काही ना. आलं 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 आलं, गेलं गेलं.
काय उन्हात करून ठेवलंय, बसवून ठेवलंय मला.
मग असं टाइमपास करते का?
मग काय?
पिपी वाजून.
खडापत्री नको का काय?
लेकरू बाहेर आलं बघ आवाजानं.
राजाला आमची भगवी सलामी.
तर फोटोशूट झालं बघा, रील झालं काढून, व्हिडिओ फोटो सगळं लय काढलं आम्ही. काय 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 ये उन्हाकडं चांगलं दिसतं जरा. हां, सनसेटमध्ये बी काढलेत आम्ही. तर नक्की सांगा ब्लॉग कसा वाटला होय.
मग काय.
तर
असं असू या, मी दिसना.
नाही नाही, ती बरोबर सूर्यातच घेतलंय मी कसं लोकेशन असं.
अहो पण मी दिसना इकडे.
दिसते दिसते.
असं बघा की बघा बघा, असं बघा किती भारी दिसते.
दिसते. अगं ती सूर्यात थांब तर 2 मिनिट, 2 मिनिटं. हा
तिथं तुम्ही दिसता, मी दिसत नाही. बघा इथं बघा.
बरं असू द्या. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंट करून. तर लय भारी फोटो लय भारी काढलेत आम्ही.
आणि मी कशी दिसते ती पण सांगा.
हां.